नमस्कार, Sonashri Creation तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत earrings कम बुगडी. तर तुम्ही बुगडी म्हणून सुद्धा वेअर करू शकता किंवा इयरिंग्स म्हणून पण वेअर करू शकता. तर सुरुवात करूया. मी इथे 20 गेजची वायर घेतलेली आहे, गेज वायर. त्याच्या एका टोकाला आपण एक छोटासा लूप बनवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. आणि या लूपला थोडंसं बॅक स्पेस देऊया असा प्लॅटनोस प्लायरच्या मदतीने. तर या लूपमध्ये आपल्याला लॉरियल्स टाकायचे आहेत. तर हे बघा, हे जे आहेत हे लॉरियल्स आहेत, हे आपण याच्यामध्ये 3 लॉरियल्स टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला हे लॉरियल्स टाकून जो ओपन लूप आहे तो आपल्याला व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे. हे बघा, पकडच्या सहाय्याने तो व्यवस्थित आपण पॅक करून घेऊ, जेणेकरून ते लॉरियल्स बाहेर येणार नाहीत. तर इथे बघू शकता व्यवस्थित आपले लॉरियल्स पॅक झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार जसे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीचे तुम्ही मोती किंवा मणी टाकू शकता. तर इथे मी 2 mmचा इथे बिंदी बॉल घेतलेला आहे गोल्डन कलरचा, तो सुरुवातीला टाकलेला आहे. नंतर रेड कलरचा ड्रॉप शेप, पुन्हा एकदा बिंदी बॉल गोल्डन कलरचा, आणि इथे मी लॉक बीड्स यूज केलेला आहे. तुम्ही इथे 0.30 गेजच्या वायरने सुद्धा पॅक करू शकता. तर लॉक बीड्स घेतल्यानंतर जे मणी आहेत ते आपले हलत नाहीत, ते पॅक करून घ्यावे लागतात. तर हे बघा, पकडच्या सहाय्याने मी असे इथं व्यवस्थित दाबून घेते लॉक बीड्स, जेणेकरून जे खालचे मणी आहेत ते हलणार नाहीत. आणि बॅक साईडला थोडंसं आपण 20 गेजची वायर बेंड करूया. आणि वायर बेंड केल्यानंतर पकडच्या सहाय्याने हे बघा सेम आपल्या साईडला एक राऊंड असा क्रिएट करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने गोलाकार राऊंड बनवायचा आहे. आणि जिथे आपण लॉक बीड्स टाकला अगदी त्याच्यासमोर तिथे आपल्याला ती वायर कट करायची आहे. तर अशा पद्धतीने मी वायर कट करून घेतलेली आहे एक्स्ट्राची. आणि त्या वायरच्या टोकाला कट थोडंसं आपण बॅक स्पेस करूया, जेणेकरून ते कानाला टोचणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करूया, ही जी आहे ही बॉलपिन आहे. आता या बॉलपिनचे 2 आपण तुकडे करून घेऊया आणि याच्यामध्ये आपण 3 mmचे व्हाईट कलरचे पर्ल टाकूया. त्याचे आपल्याला लॉरियल्स बनवायचे आहेत 2. आणि हे बघा अशा पद्धतीने ह्या वायरमध्ये आपल्याला लॉरियल्स टाकायचे आहेत. आणि यातली एक पिन आपण घेऊन इथे वरच्या साईडला आपल्याला इयरिंगसाठी किंवा बुगडीसाठी आपण इथे असं हे जे लॉरियल्स आहेत ते व्यवस्थित असं आपण पॅक करून घेणार आहोत.
हे बघा, ही वायर अशी पकडायची आहे. तर ती सिंगल आहे, त्यामुळे आपल्याला जितकं होता होईल तेवढं खेचून अगदी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, जी बेस वायर आहे त्या बेस वायरला बॉलपेनची वायर आहे, त्या वायरने आपल्याला अगदी घट्ट जितक्या वेळेला आपण त्या वायरने फिरवता येईल तितक्या वेळेला आपण व्यवस्थित फिरवून पॅक करायचं आहे. कारण जो आपण 3 mmचा पर्ल टाकलेला आहे किंवा लॉरियल्स, त्याला खालच्या साईडला कोणताच सपोर्ट नाही आहे, तर त्या सपोर्टमुळे तो हलू शकतो. त्यासाठी आपल्याला जसं जमेल तितकं अगदी व्यवस्थित फुल पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो जागेवरून हलणार नाही. ते बघू शकता, मी अगदी व्यवस्थित पॅक करून घेत आहे. तर अगदी कमी वेळात खूप सुंदर अशी तयार होणारी ही इयरिंग्स किंवा बुगडी पटकन बनतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बनवू शकता आणि येणाऱ्या संक्रांतीसाठी वाण म्हणून तुम्ही गिफ्ट देऊ शकता. तर बघा किती सुंदर कमी वेळात बनलेली आहे. अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर व्हिडिओसाठी Sonashri Creation या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जर माझ्या चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, या व्हिडिओच्या माध्यमातून जर माझ्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढे असेच व्हिडिओ पाहत राहा. तर बघा किती सुंदर असं संक्रांतीसाठी म्हणा किंवा आपल्याला डेली वेअरसाठी इयरिंग्स रेडी झालेले आहेत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. Thank you.